जनजागृती साध्यम हक्काचे लोकमाध्यम लोक माध्यम गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा महाविकास आघाडीच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात येत आहे त्या पत्रकार परिषदेला उपस्थित माझी खासदार उमेद दादा माझे सहकारी राष्ट्रवादीचे महानगराध्यक्ष भाई शिवसेना उपटाचे विष्णुभाऊ बंगाळे शिवसेना उपटाचे अध्यक्ष गुलाबराजी वाघ शरदाबा तायडे सुनील भाऊ महाजन काँग्रेसचे आदरणीय राहुल राहुल राहुलजी भालेराव आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधू सर्वप्रथम आज खांदीतचा सर्वात मोठा सण महाराष्ट्रातला मोठा सण पोळ्याच्या मी सर्वांना शुभेच्छा या ठिकाणी देतो शेतकरी बळीराजाला देखील शुभेच्छा देतो की भरभरून पाऊस जो सुरू झालेला आहे तो या ठिकाणी भरभरून पाऊस पडून नद्या नाले त्या ठिकाणी वाहून सगळी धरणं आपली भरून आणि बळीराजाचं मात्र पाऊस होताना नुकसानी होऊ नये अशा प्रकारच्या शुभेच्छा मी बळीराजाला या ठिकाणी देतो परवा पाच तारखेला जळगाव जिल्हा दूध संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा होऊ घातली आहे त्या पार्श्वभूमीवर आजची मिटिंग ही अतिशय महत्वाची आम्ही विरोधी पक्ष म्हणून त्या ठिकाणी मानतो कारण की मी जळगाव जिल्हा दूध संघाचा संचालक देखील आहे आणि राष्ट्राचे जिल्हाध्यक्ष देखील आहे तर महाविकास आघाडीची भूमिका मांडताना मी एक गोष्ट सांगतो की मागच्या वेळेला बोनस भाव फरक हा शेतकऱ्यांना तिला केला नाही तो यावेळेला मिळावा नंबर एक देता आला तर मागच्या वर्षीचा राहिला देखील त्यांनी द्यावा नंबर दोन नंबर तीन पाच रुपयाचं जे अनुदान देण्यात आलेलं आहे ते अनुदान अजून देखील निम्मे लोकांना मिळालेलं आमच्या दूध उत्पादकांना नाही त्या बाबतीमध्ये तीन मंत्री त्या सभागृहात असताना दूध संघाच्या त्यावर ठोस कारवाई होताना दिसत नाही साधारणतः सहा हजार शेतकरी असे आहेत दूध उत्पादक की ज्यांचं बँकेत अकाउंट नाही कारण ते सर्व कॅश ते पेमेंट गावच्या स्थानिक सोसायटीवरून घेतात त्या एका आटीमुळे सहा हजार लोक वंचित आहेत दुसरा शासनाने टाकलेली जातं आठ एसएनएफची आठ तीनच्या खाली एसएनएफ असेल तर त्या ठिकाणी आम्ही अनुदान देणार नाही ते, ते दोन हजार लोक त्या ठिकाणी साधारण वंचित आहेत असे आठ हजार लोक आमचे वंचित आहेत तिन्हा मंत्र्यांना मी आवाहन करतो की पाच तारखेला जी त्या ठिकाणी सर्वसाधारण सभा होते तत्पूर्वी त्यांनी शासनाकडून या अटी शिथिल कराव्या राहिलेल्या आठ हजार लोकांना त्या ठिकाणी अनुदान मिळण्यासाठी व्यवस्था करावी यासाठी खास पत्रकार परिषद आज घेण्यात येत आहे दुसरा भेद जो आहे ज्या ठिकाणी कापूर उत्पादकांना ई पीक केला नाही म्हणून अनुदान मिळत नाहीये केळी विम्याचा प्रश्न आहे त्या विषयावर उन्मेदारा त्या ठिकाणी निश्चितपणानं बोलतीलच ही प्रास्ताविकाच्या रूपामध्ये मी या ठिकाणी प्रथम माहिती दिली पत्र परिषदेला उपस्थित आमचे महाविकास आघाडीचे सगळे नेते राष्ट्रवादीचे शरदचंद्र चिर पक्षाच्या अध्यक्षपद आमचे गुराबराव जी वाघ सहसंपर्क प्रमुख आमचे जिल्हा प्रमुख सुनी बंडाळे आमचे अध्यक्ष राष्ट्रवादीचे या ठिकाणी उपस्थित आहेत त्यासोबत महानगराचे आमचे शिवसेनेचे वर्टाचे प्रमुख आहेत आभार सुनीलजी महाजन या ठिकाणी आहेत आमच्या काँग्रेसचे मालेरावजी आहेत प्रशांत चौधरी आहेत उपस्थित सर्व महापासाचा परिवार पत्रकार परिषदेचा मूळ हेतू जो आज आहे पोळ्याच्या निमित्ताने बळीराजाचा सण आज आहे शेतकऱ्याचा सण आहे आणि म्हणून जिल्ह्यातला शेतकरी विशेषतः दूध उत्पादक जी एजीएम होते वार्षिक सर्वसाधारण बैठक त्याकडे डोळे लावून बसलेली आहे की दूध उत्पादकाला आता तरी न्याय मिळेल या भावनेने त्या ठिकाणी आहे आणि म्हणून आम्ही पण म्हटलं की झाल्यावर आपण प्रेस घेतलं का लोकांना असं वाटतं आरोप करण्यासाठी घेतो पण आम्ही या सत्सगे भावनेने आजची प्रेस घेतो आहे की त्यांना सत्सगवे बुद्धी मिळव शेतकऱ्याला बळीराजाला न्याय देण्याच्यासाठी अजून दीड दिवस हातात वेळ आहे त्याच्यातून त्याला सद्बुद्धी येऊ म्हणून त्या ठिकाणी आज ही पत्रकार परिषद आपल्या माध्यमातून बळीराजासाठीच्या आम्ही त्या ठिकाणी घेतो सगळ्यात महत्वाचा मुद्दामगाशी ज्येष्ठ संचालक ज्यांनी दूध संघामध्ये अत्यंत अभ्यासपणे काम करत दूध संघाला वाढी नेण्यामध्ये प्रचंड मोठं योगदान राहिले ज्या तालुक्यातून ते येतात साळीसगाव त्यामध्ये त्यांनी सगळ्यात जास्त संस्था जिल्ह्यातल्या त्या ठिकाणी देऊन दूध वाढीसाठी प्रामाणिक प्रयत्न केलेले आहेत म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या बोलण्याला मागे आपण जर म्हणतो ना कर्नी और कथनी त्या पद्धतीने आहे आणि म्हणून त्यांनी आपल्यापुढे काही मुद्दे मांडले महत्वाचा मुद्दा एक आहे आपल्यापुढे तो मुद्दा आम्ही मांडला पण त्यावेळेस लोकसभेची निवडणूक होती त्यामुळे त्याला राजकीय बघितलं गेलं पण वास्तव राजकारणाच्या पलीकडे असा आहे की दूध उत्पादकाला त्या ठिकाणी दूध उत्पादन करत असताना चारा देव त्याचं पशुखाद्य पशु किंवा जी लाईव्ह स्टॉक जनावरं त्याच्यासाठीचा पासून तर खर्च जो आपण करतो दूध उत्पादन घेण्यापर्यंत या अनुषंगाने राज्यभर दुधाच्या संदर्भात आंदोलनं झाली राज्यभरात आंदोलन झाल्यानंतर त्यासाठी राज्याची समिती केली गेली आणि त्या समितीवर आपल्या दूध संघाचे सन्मान्य चेअरमन यांना घेतले गेलं परंतु खेद याचा वाटतो राजकारणाच्या पलीकडे आम्ही बोलतोय सत्संग बोलतोय की तीन स्वय तिन्ही स्तरीय समितीमध्ये दूध संघाचे चेअरमन असताना खरोखर सगळ्यांनी मान्य केलं जयंतराव पाटलांसारख्या के त्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या या सगळ्यांनी सभागृहामध्ये आवाज उठवला आणि समिती फॉर्म झाली होती आणि ठरलं की पाच रुपये भाव फरक द्या कारण की तू त्याला खरंच परवडत नाही किंवा पस्तीस रुपये मिळालं पाहिजे पण तुम्हाला सांगायला त्या ठिकाणी आपल्या मागे होत गेलं पाहिजे या दूध संघाचा नाकारलेपणा की जवळजवळ आठ ते दहा कोटी रुपये भाव मिळणं अपेक्षित दोन रुपये पाच भाव म्हणजे जो आपण बघितली क्वांटिटी जी आहे आता दूध संकलन जे होतं बावीस तेवीस लाख सात पॉईंट चौसष्ट लिटर सात कोटी चौसष्ट लाख लिटर होतं म्हणजे साधारणतः आपण जर बघितलं या सगळ्याच्यात जे पाच रुपयेप्रमाणे भाव पर्यंत मिळायला पाहिजे होता तो मिळाला नाही जवळजवळ ऐंशी टक्के शेतकऱ्या म्हणून वापरू शकतो त्यानिश आणि त्यानंतर परत आता आंदोलन झाली आपण बघितलं खासदार बँक साहेबांनी गेलं दूध विकास मंत्री विजे तिथे गेले जयंतराव पाटील साहेब त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी नवीन म्हणजे या चालू वर्षाचं पण घोषणा केली पण तुम्हाला सांगतो जवळजवळ आता कालावधी जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मागचा सहा महिने झाले अजून दूध फरक दिला नाही नवीन जी आता चालू आहे ज्या बासष्ट दिवस आज बासष्टावा दिवस आहे आज बरोबर जी घोषणा केली दूध विकास मंत्र्यांनी बासष्ट दिवस झाले दुसऱ्या टप्प्यातला तर एक रुपया अनुदान आला नाही अनुदान जो आहे अनुदान म्हणजे जर मागच्या वर्षीचं अनुदान मिळत नाही चालू वर्षाचा पासष्ट दिवस झाला अजून अनुदान मिळत नाही मग तुम्ही दूध उत्पादकांसाठी नक्की काय करतायत हा प्रश्न जिल्ह्यातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी आहे आणि अत्यंत गंभीर आणि जटिल बाब त्या ठिकाणी आहे कारण की हक्काचं फरक त्यांना मिळत नाही त्यामुळे ही बाब त्या ठिकाणी महत्वाची ठरते नंबर एक नंबर दोन जो सन्मान्य संचालक प्रमोद पाटील यांनी सांगितला की बोनस जो आता मिळायला पाहिजे ला जी घोषणा होती तर परिस्थिती अशी सन्मानिय बापू आणि त्यावेळेस जे संचालक मंडळ होतं आम्ही जेव्हा बघितलं दोन रुपये दहा पैसे पहिल्या वर्षी बोलून दिला होता नंतर एक रुपये पाच पैशापर्यंत बोलून दिला होता नंतर ऐंशी पैसे बोनस दिला होता इवन दो कोरोना काळामध्ये सुद्धा बोनस दिला होता चाळीस पैसे सात पैसे तीस पैसे म्हणजे जो अत्यंत आपण ज्याला म्हणू की आ, क्रिटिकल पोझिशन होती कोरोना काळात तेव्हा सुद्धा बोलत दिले मात्र खेद याचा वाटतो की नवीन संचालक मंडळ गिरीश महाजनजी गुलाबराव पाटीलजी अनिल पाटीलजी हे सगळे तिघ मंत्र्यांच्या नेतृत्वात जे ज्याला दुधाचं ज्ञान नाही ज्याच्याकडे गाय आहे महिज नाही असा चेअरमन बसवला ज्याचा दुधाचा आणि जमिनीचा संबंध नाही आणि त्याच्यानी परिणाम जरूर काय हाल झाले तर दोन वर्षामध्ये ज्यांनी त्या ठिकाणी ज्यावेळेस नेतृत्वामध्ये यांचं सरकार त्यावेळेस म्हणजे दूध संघावर प्रशासन सरकार, सरकार बसलं त्यावेळेपासून आजपर्यंत एक पैसाही बोनस दिलेला नाही म्हणजे एनडीडीपीकडून सहकार तिथं स्थापन झाल्यापासून गेल्या सहा सात वर्षातला दुर्दैवी काळ ठरला आहे भाजपाच्या काळातच बोनस मिळालेला नाही पंचवीस वर्षाचा इतिहास आहे आणि म्हणून आमची मागणी अशी आहे की कोरोना काळात बोनस देऊ शकतात सुरुवातीच्या काळात स्थापना दोन रुपये दहा पैसे बोलून देऊ शकता तर तुम्ही आता किमान आम्हाला अपेक्षित असं आहे तर त्यावेळेस डिव्हिडंड पण दिले म्हणजे जे सहकारी संस्था आहेत त्यांचं जे आहे त्याच्या आगीस डिव्हिडंड पण मिळाला तो डिव्हिडंड मिळत असताना पाच टक्के साठ टक्के जो मिळत होता तो डिव्हिडंड त्यांना पूर्ण न संस्थेचा त्यांना मिळत होता यांना मान्य आहे मागच्या वर्षी यांनी काय सांगितलं दूध चोरी <laughs> काहीतरी आरोप प्रत्यारोपामध्ये सांगितलं की आम्हाला नफा नाहीये असं काही चित्र तयार केलं आणि डिव्हिडंड पण टाळला बनावट तोटा दाखवला आणि त्याच्यामध्ये या ठिकाणी हे जसं काही खूप तज्ञ झाले आज रूप आणून जिल्ह्यामध्ये असं चित्र तयार केलं आणि त्याच्यातून दूध उत्पादकाच्या भावनेशी खेळून त्याला पण असं वाटलं अरे बाबा आपला खूप मोठा रकम हे आहेत आणि त्या माध्यमातून डिव्हिडंड पण टाळला बोनस पण दिला नाही आता आम्हाला अपेक्षा अशी आहे मिनिमम दोन रुपये बोनस दिला पाहिजे कारण डिविडंट पण नाही बरोबर आहे आणि त्यांनी जो मागच्या काळात संकलन झालं सत्तावीस रुपयांनी जे दूध घेतलं त्या काळातलं बटर आणि पावडर ही चांगल्या चढभावाने आता विकलेली आहे सहकार लागतो सहकारातून समृद्धी <laughs> इक्वल प्रॉस्पिरिटी आपण जे म्हणतो समृद्धी म्हणजे इक्वल प्रॉस्पिरिटी सगळ्यांची समान वृद्धी प्रगती झाली पाहिजे तर ज्या शेतकऱ्यांच्या दूध उत्पादकांच्या दुधातून तु तुम्ही बटर आणि पावडरचे पैसे त्या ठिकाणी आता प्रॉफिट घेतला आहे तो प्रॉफिट त्याने शेअर करा तो तुम्हाला मजा मारण्यासाठी नाहीये तुम्ही मौज मजा करण्यासाठी नाही तो प्रॉफिट आणि किमान तुम्ही म्हणून आम्हाला त्या ठिकाणी दोन रुपये बोनस जर दिला तर मागचा पण दहा किंवा कवर होईल आणि त्याला काही हातामध्ये पडेल आणि दूध उत्पादकाला न्याय मिळेल ही अपेक्षा त्या ठिकाणी आम्हाला आणि म्हणून आज आम्ही दूध उत्पादकांच्या माझ्यावर ती मागणी त्या ठिकाणी करतोय नंबर एक नंबर दोन की आम्हाला या ठिकाणी सांगायचे की मागच्या हे ला गंभीर बाब आहे गिरीश महाजन साहेब मोठ्या ह्याच्यात बोलले होते की महिला सक्षमीकरण करू तर दारूच्या बाटलीवर महिलांचे फोटो लावणार तर तोडून महिला सक्षमीकरणाचे शब्द शोभत नाही कारण हेच गिरीश महाजन खानदेशाच्या शादा मध्ये बोलले होते की दारूची खपत होती तर बाटल्यांवर बायकांचे फोटो लावा त्यामुळे त्यांचं तोडून महिला सुरक्षा हा शब्द शोभत नाही लाडकी तर खूप दूर आहे पण सुरक्षेचा साठीचं जाऊ द्या महिला स्वच्छ आम्ही वीस लाख रुपये प्रतिसंस्था लोन देऊ हा शब्द दिला होता सरकार त्यांचा आहे त्यांचं राज्यात केंद्रात दूध संघात एक संस्थेला त्यांनी अर्थ सहाय्य केलं नाही बोलायची वाटा आणि बोलायची कडी गिरीश महाजन साहेब तुम्ही फक्त राजकारण करण्यासाठी संस्थेला जातात का निवडून येण्यासाठी केव्हा तुम्ही आश्वासन देतात का अहो नाही तुम्ही केवळ प्रयत्न दाखवा तुम्हाला तुम्ही मिटिंगला जात नाही तिथे वेळ देत नाही मग एखादी प्रामाणिक दूध उत्पादकाला जाऊ दिला असं त्यांनी प्रयत्न केले असते ना जाऊ द्या समजा गिरीश माझ्या तर काही माती दूध असे संबंध नाही थोडं पण वाटत होत आम्हाला शिंगाड्या हातात घेणारे गुलाबराव पाटील कुठेतरी दूध उत्पादकी जाणून ठेवतील पण गुलाबराव पाटलांनी देखील त्या संस्थेत ज्यावेळी निवडून आले त्या दिवसाचा वाईट आता माझ्याजवळ आहे तुम्हाला म्हणतात मी ऐकू पण शकतो जर तुम्ही परवानगी दिली तर सांगितलं होतं की आम्ही एका वर्ष अपेक्षित बदल झाले नाहीत तर राजीनामा देऊ पहिला संचालक मी असेल असं त्यांनी बायकृत दिले सगळ्या मीडिया पुढे दिलेले म्हणजे असं काही नाही मी तुम्हाला आता ऐकवन पण त्या ठिकाणी पण त्यांनी संघ वाचवणे संघ पुढे नेणे राज्याची मदत असेल तर आम्ही आहोत या आता केंद्राची मदत काढली आता आमदार गिरीश ना शिंदे साहेब आहेत देरेंद्रजी आहेत त्यांच्या मदतीनं हा संघ वरती आलो आणि पहिले सांगितलंय वर्षभराच्या आधी संघाचा पार पडला नाही तर पहिला राजीनामा होणार असणार आहे मी आपल्याला खात्रीपूर सांगतो ही निवडणूक आम्ही आपल्या आमच्यासोबत शौक करता खूप विन्ञा करतात पिण्या करता बरोबर त्यांनी सांगितलं की आम्ही राजीनामा देऊ पाहिला नाही असेल आणि मला असं वाटतं थोडंसं शेतकरी त्यांच्यातलं कुठेतरी जिवंत आहे असं जर वाटत असेल शेतकऱ्यांना बरोबर जर त्या ठिकाणी त्यांना जाणीव करून द्यायचं त्यांनी मागच्या दीड महिन्यापूर्वी थोडीच झलक दाखवली होती की मी राजीनामा देईन याचा अर्थ दूध संस्थेमध्ये त्या ठिकाणी काळाबोरं सुरू आहे त्या ठिकाणी अफरातफर सुरू आहे त्यांनी स्पष्ट सांगितलं ऍप डेव्हलप होत नाही त्यांनी स्पष्ट सांगितलं की ते बोलताना बोलले दुर्दैवाने जिओ टॅगिंग बोलले पण चला टॅगिंग व्हाय घरी आमचा मुला भाऊंचा थोडा वेळ कमी मिळतो अभ्यासाला जिओ टॅगिंग विहीर फळबाग किंवा घरकुलाचा करत असतो आपण दुधाचा संदर्भात इयर टॅगिंग करत असतो कानाचा टॅगिंग करत असतो पण आमचे मुलं भाऊ जिओ पर्यंत तरी पोहोचले आता या पंचवार्षिकला त्यामुळे हरकत नाही ते थोड्या दिवस उच्च पंचवार्षिक जात की कानाच्या पर्यंत मुलांचं इयर टॅगिंग करून अनुदान द्यायचं असतं पण त्या सगळ्या संदर्भात त्या ठिकाणी त्यांनी मान्य केलं की आम्ही अनुदान देऊ शकत नाही बाब ती आहे मला त्यांच्या अभ्यास करण्यावर जायचं नाहीये मला लाभ मिळून द्यावा कशा पद्धतीने आम्हाला काही घेणं देणं नाही तुम्ही त्या ठिकाणी अभ्यास करा नका करू खमक्यापणाने न्याय मिळवून द्या आम्हाला अभिमान राहील त्या ठिकाणी पण दुर्दैवाने भाऊ आदरणीय गुलाब भाऊ शेतकऱ्यांचे कैवारी शेतकऱ्यांच्यासाठी शिंगाडे हातात घेणारे मग मी पुढचं वाक्य बोलू नये याची माझी इच्छा आहे त्यांचा आदर सन्मान राखावा मी जर सोंगाड्या बोलवतो त्यांना राग येतो त्यामुळे जर खरोखर तुम्ही शेतकऱ्यांचे पुत्र असाल तर या एजी मला राजीनामा द्याल तुम्ही आणि जर राजीनामा दिला नाही तर सांगा मान्य करा की मी देखील या भ्रष्टाचारामध्ये मी समर्थन त्या ठिकाणी आहे त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की किमान गुलाबराव पाटील त्या ठिकाणी राजीनामा देतील आणि जे सत्य आहे कारण की त्यांनी पासष्ट दिवस झाले एक रुपया दिला आणि दुसऱ्या टप्प्यातला पहिल्या टप्प्यातला तोच वाट सोडून द्या बोनस दिला नाही आणि मग तुम्ही काय म्हणून त्या ठिकाणी संस्थेवर एका बाजूला सांगतात की अशा पद्धतीने आम्ही गुरु आणि म्हणून तो आमचा आक्षेप त्या ठिकाणी आहे नंबर तीन की खरं तर ऑपरेटिव्ह मध्ये सभासद संख्या जी होती ज्यावेळेस सन्माननीय प्रमोद बापू संचालक होते चौदा पंधराला पाचशे नऊ संस्था होत्या पंधरा सोळाला पाचशे अकरा संस्था झाल्या सोळा सतराला पाचशे तेवीस संस्था झाल्या सतरा अठराला पाचशे पंचावन्न संस्था झाल्या अठरा एकोणवीस ला पाचशे शहात्तर झाल्या वीसला सहाशे चाळीस झाल्या बाब तुम्ही लक्षात घ्या वीस एकवीसला सहाशे बहात्तर झाल्या एकवीस बावीसला सातशे एक झाल्या म्हणजे चढत्या क्रमाने संस्था वाढत गेल्या पाचशे वरून सातशे वर म्हणजे दोनशे संस्था वाढल्या सहकारी दूध देणाऱ्या मात्र बावीस ला हे आले आणि तेवीस ला हे आले केवळ आठ आणि दहा संस्था वाढलेल्या आहेत म्हणजे दूध संस्था सहकारी त्यांनी खरेदी पूर्णपणे थांबून या उलट खाली दुधाची क्वांटिटी पाहिली तर तेवढीच राहिलेली आहे मग दूध येतं कोणच आहे दूध येतं कोण आहे को संस्थांचे संस्थांच्या प्रस्तावप्रमाणे माझ्याकडे यादी आहे पंचवीस संस्थांची या पंचवीस संस्था सांगताय की आमचे सभासद करून आमचं दूध घ्या म्हणून ते मागणी करतायत त्यांना सभासद करत नाहीये आणि दुसऱ्या बाजूला खासगी संस्थांतून दूध घेत आहेत म्हणजे कॉपरेटिव्ह हे यासाठी असतं की या सगळ्या <coughs> याच्यातून इक्वल प्रॉस्पिरिटी ज्या मी मागाशी उल्लेख केला सगळ्यांना सोबत घेऊन सहकारातून समृद्धी व्हायच्याऐवजी सहकारातून स्व्हा व्हायला लागतंय आणि यांनी खाजगी संस्थांचं दूध घेतलंय खाजगी गटाचं दूध घेतलंय ना की कॉपरेटिव्ह सहकारी संस्थांचं दूध घेतलंय आणि म्हणून याच्यात यांची टक्केवारी आहे लाडकी बहीण योजना आता मला वैयक्तिक जायचं नाहीये पण शेतकऱ्यांसाठी ना सत्य पण मांडावं लागेल बापू एक खरे का खोटे पूर्ण दुःख सांगायचा सा कारभार सन्मान्य चेअरमन साहेबांचे साडू बघत नाही तुम्ही जाऊन बघा मी खोटं बोलत असेल तर मला सांगा उमेश पाटील तुम्ही राजकारण करू नका आणि वैयक्तिक जाऊ नका मला वैयक्तिक जायला आवडत नाही मी कोणाच्याही वैयक्तिक जीवनात जात नाही आणि तो माझा संस्कार नाही पण सत्य मांडलं लागेल त्यामुळे लाडकी बहीण योजना सोडून आता लाडका साडू योजना सुरू झालेली आहे लाडका साडू आणि हा साडू झाडू घेऊन दूध संघ त्या ठिकाणी साफ करायला लागलेला आहे साफ करायला घाण केली आहे तर ठीक आहे पण हे भ्रष्टाचाराची विष्ठा खाण्याचं काम हा साडू जेव्हा करतो आणि त्याला जेव्हा चेअरमन ज्याला पूर्ण पाठिंबा देतात आणि त्या तीन मंत्री ज्याला कवर देतात त्यावेळेस दूध उत्पादकांना वाऱ्यावर सोडवू आम्ही तरी सोडणार नाही महाविकास आघाडी म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून असेल शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून असेल काँग्रेसच्या माध्यमातून असेल किंवा दूध उत्पादक शेतकरी असेल ही बाब एवढ्यावर थांबली नाही यांनी काय सांगितलं अजून मागच्या एजीएमला की सगळ्यात जास्त दूध देणाऱ्या बरोबर बापू सर त्यांना आम्ही संचालक करू मध्ये करू बोलले होते की नाही एजीएमला यांनी प्रोसेसिंग केली का के नाही केली यांना माहिती पण संस्थेपुढे रेकॉर्ड येते बोलले होते तुम्ही मात्र बारा महिने झाले सन्मान्य चेअरमन साहेब तुम्ही मोठा आव आणतात मी मोठा नीतीवान आहे पण तुमची अनिती तुमची भ्रष्ट नीती तुमचा काळा चेहरा ओरिजिनल तो पुढे येतोय आणि त्याला तीन मंत्री पूर्ण पाठभाव देत आहेत हे स्पष्ट परिचारिका जाणार आहे आणि तुम्ही ते सुद्धा केलं नाही म्हणजे तो तो पण घेतला नाही याच्या पलीकडे जर आज आपण बघितलं तर यामध्ये क्लिअर कट पशुखाद्य विक्री पहिले गुणवत्ता होती म्हणून बघा चौदा पंधराला अठ्ठावीस हजार एकशे आठ मेट्रिक टन पशुखाद्य विक्री झाले चौदा पंधरा पंधरा सोळाला अठ्ठावीस हजार सोळा सतराला सत्तावीस हजार सतरा अठराला तेवीस हजार अठरा एकोणवीसला सव्वीस हजार एकोणास वीसला चोवीस हजार आणि बघा यांच्या ताब्यात आलं आणि वीस हजार आणि आता यावर्षी सोळा हजार मेट्रिक टन म्हणजे आठ आठ हजार मेट्रिक टन पशुखाद्य कमी झालं मग या पशुखाद्यामध्ये बळीनं किती आणले जाते का या पशुखाद्यात मंगेश चव्हाणांचा खासगी कारखान्यामध्ये मळी तर येत नाही ना हा संशय या ठिकाणी येतोय लाडका साडू तर तिथे मळीच्या माध्यमातून गुणवत्ता डासळून आमच्या दुधामध्ये त्या ठिकाणी तेल युरिया टाकून भैसळ दूध तर देत नाही ना तुम्हाला सांगतो ही गंभीर बाब आहे दूध याला अमृत म्हटलं जातं आईचं दूध या अमृत म्हटलं जातं गाईचं दूध या अमृत म्हटलं जातं आणि दुर्दैवाने या ठिकाणी काही भेसळचे प्रकार चालू इतर यांनी थांबवले नाही ना आता तुम्हाला सांगतो पुढच्या आठ दिवसात जर यांनी ही भेसळ थांबवली नाही तर यांची भेसळ सुद्धा मी पुढे आले तुम्हाला सांगतो युरियाचं दूध करतात गोड तेल टाकून दूध करतात फॅट लागावे म्हणून भेसळ करतात अक्षरशः दूध संघाचा क्वालिटी कंट्रोलचा एक माणूस जिबेला सुद्धा ते दूध लावत नाही इतकी भेसळ त्या ठिकाणी सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला आम्ही दूध अमृत गोड किती डिमांड होती काय त्या ठिकाणी आज आपण जर बघितलं यांचं सेल्स डाऊन होतोय दिवसेंदिवस या सगळ्या परिस्थितीमध्ये मागच्या वर्षी यांनी तोट्यात दाखवायचा प्रयत्न केला वेगवेगळ्या पद्धतीने आणि म्हणून माझं या सगळ्यांना आव्हान आहे की आपण भाव फरक आणू द्या आणि तुला सांगतो की यांनी काय केलेलं आहे आता जवळजवळ आमचं म्हणणं जे आहे की तुम्ही जे बटर आणि जे पावडर होते याच्यामध्ये नोव्हेंबर ते एप्रिल सत्तावीस रुपयाने जे दूध खरेदी केलं ते आता जास्त भाव निकले गेले तर भाव आला आता आणि तो फरक तुम्ही द्या म्हणून मी ते बोनस मागतोय कारण आज एकंदरीत या सगळ्यात जर बघितलं आपण तर यांचा अमृत धारा पुसत इथून दूध घेणे चालतो पुसत म्हणजे मागच्या संचालक मंडळाला कदाचित कोण स्टोरेज मराठवा विदर्भातलं पश्चिम महाराष्ट्र मिळालं तेव्हा यांनी मोठा आकांक्षांडव केलं होतं किंवा साधारण ठेवलं बाबा काय ते दही गूप वाईला वाईला बरोबर वाईला तेव्हा मोठा आकांक्षांडव केला होतं मग आता वाईपेक्षा पुसत जास्त ना भाऊ पुसतचं दूध आणता तुम्ही पुसतला दूध देतात कोण ही अमृत धारा कोणाच्या गळ्यात ती धारा जाते नक्की बरोबर आहे का चेअरमन साहेब या खाजगी दूध घेऊन हो, तुम्ही कॉपरेटिव्हचं दूध का घेत नाही का सभासद करत नाही आणि सांगितलं जातं आम्हाला भेटायला पाठवा सहकारी संस्थांना आम्हाला भेटीला पाठवा म्हणजे कोणतं राजकारण चालू आहे आणि म्हणून तुम्हाला सांगतो नाथ डेरी बरोबर आहे का तापी डिलाईट मला त्या खाजगी संस्थांचं नाव घेऊन त्यांच्या बाबतीत बोलण्याचा अधिकार नाहीये पण कॉपरेटिव्ह मध्ये जर तुम्ही त्या ठिकाणी खासगी संस्थांचं दूध घेऊन तुम्ही इथे बिझनेस करून तुम्ही जर इकॉनॉमिक्स आणि तिथून ते टक्केवारीचं तासभर बघितलं तीन रुपये सत्तर पैसे लिटर प्रमाणे त्यांना पैसे दिले जातात या खाजगी बीएमसीला आणि कॉपरेटिव्हला किती दिले जातात सत्तेचाळीस पैसे हा आणि सत्तेचाळीस पैसे का तर बीएमसी आम्ही दिलं यांच्या बापाचं नाही ते ने दिलेलं यांना ने यांना यांना फ्री ऑफ कॉस्ट दिली रेंजिबिलिटी कमी पैसा माफक मोफत अडूणात दिलेले आहे आणि ते बल्क मिल्क चिलर बीएमसी जिथे दूध आल्यावर थंड करून त्याचं आपण ज्याला म्हणतो साठवण आणि त्याची टिकवण्याची जी पेरिशिबिलिटी जी म्हणतात ती लाईफ वाढवलं जातं आणि मग हे खाजगी संस्थांना सांगतात सत्तेचाळीस पैसे प्रति लिटर आणि ज्या कॉपरेटिव्ह नाही त्या संस्थांना सांगतात तुम्ही बीएमसी टाका तीन रुपये सत्तर पैसे रुपये लिटर देता का म्हणजे हा जो प्रकार सुरू आहे हा सहकारातून खाजगीकरणाला पोषक चालना देणारा अगदी बरोबर मोदींच्या रुपाने इथं काम करताय खाऊजा खाजगीकरण उदारीकरण आणि ते वेगळे इथं खाऊजा चालूच हा गंभीर बाब या ठिकाणी येतोय कर्मचारी बिचारे परमनंट कर्मचाऱ्यांना मागच्या काळामध्ये काही बोनस दिले गेले यांनी काय नाही शिधा आमचे अर्धा किलो पेढे घेणार आमचा अर्धा चूक यंदा काहीच नाही कर्मचारी व्हायला प्रचंड दहशत त्या ठिकाणी आहे सीसीटीव्ही लावून घरी यायचं सीसीटीव्ही रिपोर्टिंग करतात ते म्हणजे कोण आज जातो कोण बाहेर जातो एकदम म्हणजे जसं काही सिक्युरिटी पुढेच नाही नाशिकची तिथे नोटा पळणार आहे अशा पद्धतीने सीसीटीव्हीचं काम चालू आहे आणि म्हणून या सगळ्या माध्यमातून या सगळ्या गंभीर बाबी दुधाच्या संदर्भामध्ये आज आपण आपल्या माध्यमात आपन, पुढे आणत आहोत आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की तुम्ही या सगळ्या बाबी गांभीर्याने घेऊन या एजीएमला या दूध उत्पादकांना न्याय देण्याची सद्बुद्धी बळीराजाच्या आश्वासनाच्या निमित्ताने आम्ही मागणी करू त्यांना न्याय मिळू ही मागणी त्या गेली मी आता एक्सपेन्शन केलं प्लांटला एकशे दहा शिवसेने म्हणजे आर के व्हीआय मला आठवतं मी आमदार होतो नंतर जगात खासदार होतो राष्ट्रीय कृषी विकास योजना असतील एनडीटीबी असतील डीपीडीसी असतील याचा निधी मिळवला या उलट यांनी आता न राज्याचा निधी आणला कुठला काहीच नाही म्हणजे उलट एक्सपेन्शन त्या काळात झालं सगळे प्लांट त्यावेळेस अपडेट झाले यांनी फक्त काय आयत्या बिळेवरचे व येऊन तुम्ही नागोबा इथे काही तुम्हाला टक्केवारी आणि मलिदा खाण्यासाठी निवडून दिलं का तुम्हाला हा तर खूप आनंद होतो तुम्ही त्यावेळेस आणि म्हणून यापेक्षा अजून गंभीर बाबी आहे मी जास्त खोलात का जात नाहीये की किमान या मूलभूत गोष्टी त्यांनी कराव्या आणि जर त्यांनी या बाबी केल्या नाही तर पुढच्या टप्प्यात मात्र मी अजून जास्त खोलात जाऊन काही सत्य तुमच्या पुढे मांडेल त्यामुळे आज बळीराजाच्या सणाच्या दिवशी पोळ्याच्या दिवशी या ठिकाणी त्यांना सदबुद्धी परमेश्वर देव हीच अपेक्षा करून आम्ही त्या ठिकाणी आजची पत्र आहे दुधाचा मुद्दा थांबव एक मिनिट आली पण मागच्या अठध्या वर्षामध्ये सहकाराच्या माध्यमातून संस्था वाढून आम्ही त्या ठिकाणी ऊर्जेचा अवस्था आणण्याचा प्रयत्न केला पण हे सत्तेत आल्यानंतर दूध उत्पादक संस्था जे फ्री बेरोजगार शेतकऱ्याचे मुलं संस्था स्थापन करतात त्या ठिकाणी यांना भेटल्याशिवाय किंवा अजिबात नवीन संस्थांना परवानगी लवकर दिली जाते याच्यावर ऑडिट शक सुद्धा आला सभासद केलं जाते यावर ऑडिट शक आला आणि मग यांनी कुठेतरी चार पाच संस्था नावाला वाढू दिल्या अन्यथा ही प्रायव्हेटीकरण करायचं चाललंय की काय अशा प्रकारची शंका येते अजिबात नवीन संस्था उद्याला हे तयार नाहीत ऑडिट शर सुद्धा याच्यावर आलेला आहे मग रेक्टिफाय केलं थोडंफार दुसरी गोष्ट दादा जरी या ठिकाणी म्हटले काही बाहेरच्या लोकांकडून दूध घेतलं जातं ते दूध लो क्वालिटी म्हणजे ज्याच्यामध्ये आपण म्हणून एस एन ए फॅट कमी असतं बेसळ नसते कारण मी संचालक आहे पण ते मात्र लो क्वालिटीचं निश्चित असतं आणि तिथे गैरप्रकार असल्याची फार मोठी शक्यता कोणती आहे तर लो क्वालिटी एस फॅट कमीचं ते घेतलं जातं बशिल्ल्याने अशा प्रकारच्या चर्चा कर्मचाऱ्यां